नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय इकडे कोणाची हवा?
इकडे इकडे फक्त आणि फक्त सुजय दादांचीच हवा.
लंके का विखे साहेब? तुमचं गाव कुठलं?
माझं गाव वनकुटे.
आणि मग या तालुक्याचे आमदार लोकनेते निलेश लंके, कार्यसम्राट आमदार, तरी तुम्ही विखेंची पालखी वाहता?
हो हो. विखे साहेबांचे कामं आहेत ना सर. विखे साहेबांनी प्रत्येक ग्रामीण भागात चांगल्या प्रकारे कामं केलेली आहेत ना.
मग आपल्या तालुक्याला संधी मिळायला नको?
तालुक्याला संधी मिळायला पाहिजे, पण त्यांनी थोडं थांबायला पाहिजे होतं, एवढं फास्टमध्ये नाही करायला पाहिजे.
ग्रामपंचायत सदस्य साधा राजीनामा देत नाही आणि आमदारकी सोडली.
हो. हो, तेच चुकीचं झालं. त्यांनी आमदारकी सोडायला नको होती, कारण आमदारकी सोडल्यामुळं काय आलं, आपले जे सर्वसामान्यांचे प्रश्न तसेच प्रलंबित राहिले ना त्या ठिकाणी. त्यांनी आमदारकी सोडायला नको होती असं आमचं मत आहे.
दिल्लीत जायला नको.
दिल्लीत जायचं तसं काय नव्हतं, पण त्यांनी थोडं घाई गडबड केली त्यांनी फक्त.
यापूर्वी पारनेरचं कोणी खासदार झाले का?
यापूर्वी पारनेरचं नाही खासदार झालं.
मग आता एका चांगल्या युवकाला संधी मिळते, लोकनेत्याला संधी मिळते, आणि सोबत राहायला पाहिजे.
हो हो. बरोबर आहे, लोकनेत्याला संधी मिळते, परंतु कसं आहे सध्याच्या काळात आता विकास कामं करणारा माणूस आणि संसदेत चांगल्या पद्धतीने आपल्या तालुक्याच्या आपल्या जिल्ह्याचा प्रश्न हाताळणारा माणूस वर गरजेचा आहे.
काय हवा कोणाची? तुम्ही म्हणाले विखे साहेबांची.
विखे साहेबांची.
विखे साहेब तर इकडे फिरकत नाही अशी पण चर्चा होती.
विखे साहेब दररोज पारनेर तालुक्यात दररोज असतात.
दररोज?
हो.
संसदेमध्ये कधी असतात?
नाही नाही, म्हणजे आत्ता सध्या असतात आणि संसदेत निवडणूक लागली म्हणून असतात, पण ज्यावेळेस विखे साहेबांना संसदेतून ज्यावेळेस संसदेचं अधिवेशन नसतं त्यावेळेस पारनेर तालुका असन, राहुरी असन, श्रीगोंदा असन, नगर असन, सगळीकडे विखे साहेब येतात, सगळ्यांच्या प्रश्न समजून घेतात आणि त्यावर निराकरण करतात.
निवडणूक लागली म्हणून. तुमचं गाव कुठलं?
माझं वनकुटे गाव.
वनकुटे गावामध्ये खासदार साहेबांच्या माध्यमातून किती कोटींची कामं, किती लाखांची, किती हजारांची कामं झाली?
हो हो हो. वनकुटे गावामध्ये खासदार साहेबांच्या माध्यमातून 4 जिल्हा परिषद शाळेंची कामं झाली, प्रत्येकी 12 लाख रुपये. त्यानंतर त्या ग्रामीण भागातील एक भोलदारा रस्ता आहे, त्या ठिकाणी खासदार साहेबांनी 10 लाख रुपये दिले. त्यानंतर पठरवाडीच्या रस्त्यासाठी 30 लाख रुपये दिले. त्यानंतर हे तासगाव आहे, तासगावचे वनकुटे गावचे उपसरपंच आहेत, त्या ठिकाणी तासगावासाठी 7 लाख रुपये स्मशानभूमी सुशोभीकरणासाठी दिले त्यांनी. आणि त्यानंतर सांगतो, विकास कामापेक्षाही वृद्ध अपंग या सर्वांना त्यांनी आमच्या गावातील जवळजवळ 500 ते 550 लोकांना त्या ठिकाणी त्यांनी ते वॉकर आसन, खुर्ची आसन, चष्मा असन, कानाची मशीन असन, 500 ते 550 लोकांना त्या ठिकाणी साहित्य त्यांनी मिळवून दिलं.
तर मला माफ करा, प्रश्न असा विचारतो, तुमचं शिक्षण किती झालं?
हो, बोला बोला. माझं शिक्षण D.Ed झालेलं आहे, D.Ed, BA D.Ed.
भाषा कुठली कुठली येते?
मला भाषा हिंदी आणि मराठी येते, थोडीफार इंग्लिश येते. बरोबर बोल,
मग मराठी भाषा लंके साहेबांना येते. विखे साहेब असं म्हणाले लोकसभेत जायचं असेल तर इंग्रजी भाषेवर प्रभुत्व पाहिजे. हा मराठी भाषेचा अपमान नाही?
बरोबर आहे. नाही नाही नाही, मराठी भाषेचा अपमान नाही. त्या ठिकाणी तुम्ही जर चांगल्या पद्धतीने जर बोलले तर लोकसभेचं जे अधिवेशन असतं त्या ठिकाणी तुमच्या प्रश्नाला त्या ठिकाणी वेटेज येतं. चांगलं जर तुम्ही तो मुद्दा पटवून दिला आणि मुद्दा जर मांडला तर वेटेज येतं ना.
मराठी भाषेतनं प्रश्न मांडले तर कळत नाही.
चालतं, मराठी भाषेतून पण चालतं, पण विखे
विखे साहेबांनी एवढी घमेंड का?
विखे साहेबांना घमेंड नाही. विखे साहेब त्यांचं जे शिक्षण आहे, त्यांचं जो विखे साहेबांचं जे सुसंस्कृतपणा आहे
शिक्षणाचा एवढा तोरा का?
तोरा नाही. विखे साहेब जे टॅलेंट आहेत, विखे साहेबांमध्ये जे कौशल्य आहे त्या कौशल्याचा त्यांना अभिमान आहे थोडक्यात.
मीपणाचा गर्व आहे.
नाही, मी पणाचा गर्व नाही, मी पणाचा नाही, सर्वसामान्य माणसासाठी लढणारा माणूस आहे तो.
मग ही लक्षणं कशाची? ही लक्षणं कशी?
कसे, कोणते लक्षण?
बाबा संसदेमध्ये गेलं तर इंग्रजी आली पाहिजे.
आलीच पाहिजे.
बरोबर, इंग्लिश आली पाहिजे ना. तुम्हाला जर एखादी गोष्ट आहे, समजा एखादं गॅझेट आहे, कोणती गोष्ट असू द्या, तर इंग्लिशमध्ये असतं ना, आपलं मराठीमध्ये तर नसतं ना. समजा अधिवेशनात सोडा, आपण त्या ठिकाणी मराठीतून बोलू शकतो.
ज्याला इंग्रजीचं नॉलेज आहे ते असा पीए ठेवतील ना.
हा, ऐका 2 मिनिटं. जर मराठीचं ठीक आहे, मराठीतून आपण आपला प्रश्न संसदेत मांडू शकतो, परंतु जर महत्वाचा आमच्या समजा केकेरेंचा विषय, केकेऱ्यांचा विषय तर मराठीतून नसतो ना, तो महत्वाचे मुद्दे आहेत असे, ते विखे साहेब सर्व व्यवस्थित मांडू शकतात त्या ठिकाणी.
मी पवार साहेबांच्या विचाराचा माणूस.
लंके साहेब विजय होणार
101%.
बघा, 101% विजय होणार.
आता ज्याची त्याची भूमिका आहे शेवटी, ज्याचा त्याचा विषय आहे ते का.
केकरेंचा विषय आहे ना, हा पवार साहेबांनी मांडलेला आहे, विखेने नाही मांडलेला.
आणि होय, मी काय म्हणतोय, लंके साहेब 4.5 वर्ष सरकारमध्ये होते, त्यांनी शेतकऱ्यांबद्दल अधिवेशनात कधी शब्द उच्चारला का? तुम्ही सांगा पत्रकार या नात्याने, तुम्ही एखादं वाक्य सांगा का बा त्यांनी कधी शेतकऱ्यांबद्दल काही बोललेत का?
हो.
आता पहा, तुम्ही ज्यांची वकिली करताय सांगा त्यांच्या प्रश्नाला उत्तर द्या.
हो हो,
नाही नाही, लंके साहेब 4.5 वर्ष
मी वकिली सुजय दादांची करतो, ते लंकेश साहेबांविषयी बोलतात.
अच्छा, सॉरी सॉरी, मी माझा प्रश्न दुरुस्त करतो.
सरकारमध्ये होते. मी यांना प्रश्न विचारला, लंके साहेब 4.5 वर्ष सरकारमध्ये होते, त्यांनी शेतकऱ्यांबद्दल काय प्रश्न उपस्थित केलाय?
हो,
4.5 नाही हो, अडीचच वर्ष होते. 4.5 नाही, अडीचच वर्ष होते.
हा बरोबर, 2.5 वर्ष होते. बरं, त्यांनी कांद्या प्रश्नाबद्दल, दूध प्रश्नाबद्दल काही प्रश्न उपस्थित केलाय का?
100% तुमचं म्हणणं चुकीचं आहे. कांदा प्रश्नावर लंके साहेब सभागृहात बोललेच,
कधी बोलले?
बोललेतच बोललेतच
ही वस्तुस्थिती आहे.
आणि मग आजही कांद्याला आहे ना 15 ते 16 रुपये मार्केट आहे.
नाही, ते भाजपमुळे आहे.
ते भाजपमुळे.
मार्केट खूप झालंय.
ऐका एक मिनिट.
ते भाजपमुळे.
ठीक आहे, आता 15 रुपये मार्केट आहे. पवार साहेबाच्या काळात आम्ही 6, 5 आणि 2 आणि 3 रुपये किलो कांदा विकलेला आहे.
पवार साहेबांना नाशिकमध्ये कांदे का आणले गेले?
पवार साहेबांचा काळ नाही.
पवार साहेबांना नाशिकमध्ये कांदे का आणले गेले?
नाही, ते भाजपची स्ट्रॅटेजी.
या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. साहेब, पवार साहेबांना नाशिकमध्ये कांदे का आणले गेले?
ते भाजपवाल्यांचा आहे.
ते काय म्हणतायत, पवार साहेबांना कांदे का मारले?
कांदे का मारले? ते भाजपवाल्यांची स्ट्रॅटेजी.
सरकार त्यांचं असताना कांदे मारले, त्यावेळेस का मारले?
त्यावेळेचा विषय.
हा, काँग्रेसचं सरकार होतं.
काँग्रेस सरकार असताना
सत्तेवर असताना
केंद्रात कोणचं होतं? केंद्रात कोणाचं होतं?
काँग्रेसचं सरकार होतं. केंद्रात काँग्रेसचं सरकार होतं.
पवार साहेब कृषी मंत्री असताना
60 रुपये भाव होता कांद्याला. आम्ही लाल कांदे 60 रुपये विकले पवार 60 रुपये विकलेत.
त्यांचा प्रश्न ऐकून घ्या ना, ते बोलतात. एक मिनिट, ते बोलतात. हा, ते बोलतात, ऐका.
कांद्याला हमी बाजार भाव का मिळू दिला नाही?
का मिळू दिला नाही?
पवार साहेब केंद्रात असताना 60 रुपयांनी कांदे विकलेत, लाल कांदे.
मोदी साहेबाच्या काळात 50 रुपयांनी विकले, 100 रुपये विकले.
पत्रकारांचा प्रश्न काय आहे? पत्रकारांचा प्रश्न काय आहे? ज्या टायमाला
मोदी साहेबांच्या काळात 100 रुपये मार्केट झाले कांद्याचे.
त्या टायमाला हमी भाव का दिला?
गेल्यावरती 3000 रुपये कॅरेट गेलाय.
कर्जमाफी शरद पवार साहेबांनी केली.
अहो, तो प्रश्न तुम्ही दिशाभूल करू नका.
म्हणाले होते वारंवार कर्जमाफी करू.
अहो,
एक एक सरपंच, सरपंच, सरपंच.
कर्जमाफी पहिली कर्जमाफी महाराष्ट्रात कोणी केली? कोणी केली?
पवार साहेबांनी केली.
तुकाराम महाराजांनी केली. संत तुकाराम महाराजांनी. कळलं का? त्यांचं नाव घ्यायचं असतं, कळलं काय?
ऐका, ज्या वेळेस समजा पवार साहेबाचं सरकार होत, तुम्ही म्हणता कांद्याला असा भाव दिला तसा भाव दिला, पण मला सांगा मग कांद्यानी शरद पवार साहेबांना का मार?
नाही, ते भाजपवाल्याची स्ट्रॅटेजी होती ती.
का मारलं?
सरकार काँग्रेसचं होतं ना, सरकार
भाजपचं सरकारच.
ऐका, भाजपचं जरी सरकार असेल
आमचं एवढंच म्हणणं आहे तुम्हाला की ज्या टायमाला शरद पवार साहेब केंद्रीय मंत्री होते त्या टायमाला हमी भाव का नाही दिला, त्याचं आम्हाला उत्तर तुम्ही द्या. आज तुम्ही परिस्थितीनुसार हमी भाव मागता. मी बी शेतकरी आहे.
अहो अहो, ऐका ना, 2.5 ते 28 3 हजारापर्यंत टमाट्याचे कॅरेट उपलं. कोणाचं सरकार होतं? भाजपचंच होतं ना.
आता एक लक्षात घ्या, ते एकटे लढतात पवार साहेबांच्या बाजूने.
नाही, ते विचारच भारी.
हुकुमशाही नाही.
विचारच भारी.
त्यांना बोलू द्या.
ते ऐका ऐका ऐका, ते ऐका ऐका.
हो, साहेब, ऐका ना.
त्यांना त्यांच्या प्रश्नाचं
हे संघ आहे ना, संघ संघ.
तुम्ही अशी दादागिरी करू शकत
एक मिनिट.
आम्ही नाही हो, आम्ही दादागिरी नाही केली.
थांबा, थांबा.
जहालमतवादी संघ आहे. आणि मावळ विचारवादी काँग्रेस आहे.
ते काय लांबचे नाही, ते माझे दाजी आहेत. ते काय लांबचे नाही, शेवटी त्यांचे विचार.
दाजी घरी.
त्यांच्यावर काय कोणी अत्याचार अन्याय करीत नाही.
दाजी घरी.
हा, ये
त्यांना बोलू द्या.
एकाच घरात दोन मत, एकाच घरात दोन मत प्रवाह कसे?
नाही नाही, ते काकणीवाडीचे, मी वनकुट्याचा. आता शेवटी जास्त त्याच्या गावचा विषय आहे ना, गावातल्या.
पण ऐका ना, आता कोणत्या विषयावर?
त्यांच्याकडे तुमच्याकडे
माझ्याकडे स्वतः कांदा आहे, माझी जमीन, मी शेतकरी आहे, माझ्याकडे कांदा आहे. आज माझ्याकडे जवळजवळ 200-300 गोणे कांदा आहे.
लंके साहेबांनी विकास कामं काय केली त्यांना प्रश्न विचारा.
हा, बस, तेवढं विचारा.
बाकी काहीच विकास कामं सांगा फक्त.
अहो, लंके साहेबांचं सोडा, पवार साहेबांनी IT क्षेत्रात
पवार साहेब सोडून द्या. हे बघा, पवार साहेब थोडं बाजूला ठेवा.
हा, पवार साहेब बाजूला ठेवा.
पवार साहेब बाजूला ठेवा. आम्ही पवार साहेबांना मानणारे माणसं आहे. पवार साहेब बाजूला ठेवा. लंके साहेबांबद्दल बोला.
तुम्ही पवार साहेबांच्या बाजूला होते, ऐका.
हा, लंके साहेबांबद्दल बोला विकास कामं.
तुम्ही पवार साहेबांबरोबर ऐका.
नाही, नाही, लंके साहेबांबद्दल विकास कामं बोला.
हा
हा, बोला.
बस, आमचं एवढंच इच्छा आहे. आमचं एवढीच इच्छा आहे की लंके साहेबांची की विकास कामं काय अहो,
सोडा तुम्ही.
नाही, त्यांचा विषय सोडा.
मग ऐका, ऐका, ऐका.
लंके साहेबांचा विषय सोडायलाच आहे.
तुम्हाला एकच विनंती करतो की यांना आमदारकी पूर्ण करता आली नाही म्हणून यांनी राजीनामा दिलाय.
एक प्रश्न विचारतो फक्त त्यांना, तुम्ही एवढाच प्रश्न विचारता, विकास कामं सांगा फक्त. विकास कामं.
तुम आमदारकी पूर्ण करताना त्याचं उत्तर देतो.
नाही, नाही, आमदारकीचा नाही विषय.
ऐका, ऐका.
हे बघा, ते जाऊ द्या.
तुम्ही थांबा.
फक्त विकास कामांबद्दल बोला.
एमडी तुम्ही थांबा, एमडी तुम्ही थांबा.
बोला.
आमदारकी चॅलेंज करायला सुद्धा ताकद लागते.
एक मिनिट, एक मिनिट.
ही बाईगिरीची भाषा ही
ज्याला जो आमदारकी सोडतो ना त्याला सुद्धा ताकद लागते.
ते जाऊ द्या. विकास कामांबद्दल प्रश्न विचारा ना तुम्ही. विकास कामांबद्दल प्रश्न
विकास कामाबद्दल.
त्यांच्या मनातला प्रश्न.
आता मी एवढे विकास कामं सांगितले विखे साहेबांच्या वनकुटे गावातले, त्यांनी सांगावं त्यांच्या गावात. हा, बोलू द्या.
विकास कामांबद्दल बोला.
हा.
हा, ऐका.
त्यांचं म्हणणं असं आहे, आमचं नाही, की लंके साहेबांनी किती कामं केली तालुक्यामध्ये.
अहो, लंके साहेबांचं सोडत ना, तुमच्या महाराष्ट्रात जर्सी गाय कोणी आणली? पवार साहेबांनी आणली.
पवार साहेबांचे बोर्ड नका गाऊ.
त्याबद्दल नका ते
त्यांच्या मतावर कशाला मत मागता?
लंके कोणत्या विचाराचे आहेत?
अहो, 6 महिन्यापूर्वी शरद पवार गेले.
शरद पवारांक गेले ते, अजित पवारांकडे होते. अहो, ते अजित पवारांच्या मांडीवर होते.
हा,
ते आता शरद पवारांच्या मांडीवर गेले.
मांडीवर गेले.
हा.
पक्ष निष्ठा त्यांच्याकडे काहीच नाही.
कोणत्या गावात काय नाही दिलं लंके साहेबांनी?
सांगा कोणत्या गावात?
सांगा ना कोणत्या गावात?
तुमच्या गावात काय काय आलं?
आमच्या गावात रस्ता आला.
काय रस्ता आला?
काय रस्ता आला?
थांबा थांबा.
तुमच्या गावात कोणता रस्ता आला, कोणत्या निधीतून आला?
तिकुल तळेजवळ जा तुम्ही.
कोणत्या निधीतून आलेला आहे? कोणत्या निधीतून आलाय आणि कसा आलाय?
त्याचा शुभारंभ कोणी केला? भूमिपूजन, उद्घाटन?
पूजन तर भाजीपाले करणार ना, त्यांना स्पेस घ्या.
आणि मग तो रस्ता दिलेला आम्हीच आहे, सुजय दादानीच दिलेला आहे. जो रस्ता देतो तोच माणूस उद्घाटन करतो.
तुम्ही विकास कामांवर प्रश्न विचारा.
तीन वेळा उद्घाटन झाले त्याचे, तीन वेळा उद्घाटन झाले त्याचे.
बरं, आता मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, निलेश लंके विजय होण्याचे कारण काय?
कारण काय माहिती, त्यांनी आमच्या लंके साहेब आमच्या तालुक्यात नाही, सुजय विखेने आमच्या तालुक्याचं वाटोळच केलंय.
त्यांनी केक कापले
आता वाटलं कसं
त्याच्या आजोबापासून केलंय, त्याच्या आजोबापासून केलंय.
या तालुक्यात या तालुक्यामध्ये लंके साहेबांचे जेवढे कामं नाही ना तेवढे सुजय विखे साहेबांचे काम या तालुक्यात झालेले काम.
सुजय विखेच्या आजोबापासून आमच्या तालुक्यात ऐका. सुजय विखे जाऊ द्या.
आज टाकी मार्गे वडगाव सावतारा 7 कोटी रुपयाचा रस्ता आलेला आहे.
हो, साहेब, ऐका.
ऐकून घ्या.
रस्त्याने काय रस्त्याने रस्त्याने नाही होत.
काहीच नाही, रस्त्याने विकास नाही, मग काय होतो? मग काय रे, विकास कशाने होतो? गटरात उड्या मारल्या विकास होतो का?
भांडू नका, भांडू.
नाही नाही, गटरात विकास मारल्यानंतर उड्या होतात का?
आम्ही रोज
हा? अहो, या तालुक्याचं पूर्ण आहे ना, पूर्ण
पूर्ण वाटोळ झाले.
साहेब, तुम्हाला एकच सांगतो.
तालुका रिवर्स आला, तालुका रिवर्स
नाही नाही, सत्यता काय पाहिजे? सत्य
काय केलं?
तुम्ही आता सुनील अण्णा शेळकेच्या सभेमध्ये काय बोलले की फक्त मी आमच्या इकडं गळ्यात हात घालणे, पाया पडणे म्हणजे आमचं इकडं फक्त तेवढंच केलं, केक कापणे, गळ्यात हात घालणे आणि हे करणे एवढंच विकास केला, बाकी काहीच नाही केलेला.
अहो, याचा अर्थ तालुक्यातली लोक मूर्ख, याचा अर्थ तालुक्यातली लोक मूर्ख.
तुमचा पाठिंबा कोणाला?
माझा पाठिंबा विखे, डॉक्टर विखे साहेबांना.
साहेब, तुमचा कोणाला पाठिंबा?
सुजय दादा विखे पाटील.
तुमचा कोणाला पाठिंबा?
सुजय दादा विखे.
तुमचा पाठिंबा कोणाला?
डॉक्टर सुजय दादा विखे पाटील.
विखेंनाच पाठिंबा का?
विखेंनाच पाठिंबा याच्यासाठी का विकास कामं करण्यासाठी आणि गोरगरिबाची सेवा करण्यासाठी.
दादा, तुमचा पाठिंबा कोणाला?
सुजय दादा विखे पाटील.
आपला पाठिंबा कोणाला?
लंके साहेब, पवार साहेब.
पवार साहेब. लंके साहेबांची कामं काय असे सगळे सहकारी विचारतायत.
अहो, लंके साहेबांची कामं तालुक्यात तुम्ही पाहा ना, अख्ख्या तालुक्यात फिरून सगळ्यांनीच केलंय.
काय सांगा ना तुम्ही,
काय कामं केली?
तुमचे फक्त बॅनर लागले, बॅनर दुसऱ्या आठवड्यात काढून घेतले.
अहो, बॅनर
काय, काय, काय?
तुमचे फक्त बोर्ड लागले, बोर्डाची कामच नाही झालेली.
तुम्ही एक विचार करा ना, आता तुमच्या
बोर्ड काढले, बोर्ड लावले, काढून घेतले.
त्याच्या आजापासून वाटोळ केलंय सुजय विखेच्या आजा मुळे डॅम खाली
त्यांचं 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 म्हणणं असं आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की विद्य एक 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 मिनिट, त्यांचं एक मिनिट, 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 एक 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 मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट. यांचा पहिला प्रश्न ऐका, ऐका, यांचा प्रश्न आपण समजून घेऊ. ऐका, मान्य आहे तुम्हाला, सॅल्यूट आहे. यांचा प्रश्न काय तुम्हाला कळलाय का? थांब, प्रश्न काय?
आम्हाला ही दहशत आता तुम्ही ऐका, समजून घ्यायचीच पात्रता नाही होती, तुम्ही समजून घ्या. ही कुणाचं काय चुकतंय, कुणाचं काय, ही दहशत तुम्ही फक्त करताय. आम्हाला ही दहशत पारनेर तालुक्यातून मोडून काढायची.
मोडून काढायची.
हा,
तुमचा आरोप काय?
आमचा आरोप फक्त ही दहशत आहे का, ही जी बाईगिरी गुंडागिरी,
दहशत दादागिरी मुक्त पारनेर तालुका करायचा आहे.
लंके साहेबांची दहशत आहे का इथं? लंके साहेबांची दहशत आहे का इथं?
ते म्हणतात कोणचीच नाही. ते निघून गेले, ते म्हणाले कोणाचीच नाही दादागिरी, कोणाची नाही यांचं म्हणणे निलेश लंकेची दादागिरी आणि दहशत आहे.
म्हणतात. ते काय म्हणले? कोणाचीच नाही.
ते बिचारे निघून गेले.
अहो ते
खाजगीत बोलले, खाजगीत. ते कॅमेरा पुढे आले नाहीत.
मग काय म्हणायचं?
लंके साहेब असं म्हणतात, निलेश लंके काय सोपा आहे का? रातच्या 12 वाजता माझा दिवस चालू होतो.
सुजय विखे काय म्हणतं, इंग्रजी बोलून दाखवा जुन्या. अरे संसदेत काय इंग्रजी लागते का?
दोन विषय वेगळे आहेत.
संसदेत इंग्रजी लागते का?
दोन विषय वेगळे दोन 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 विषय वेगळे आहेत.
भाषा काय
इंग्रजी भाषा न येणं वेगळं आणि निलेश लंके सोपा आहे का?
पंतप्रधान होतो.
दोन विषय वेगळे, अहो दोन विषय वेगळे आहेत.
खासदार होऊ
तुम्ही जरा समोरच्यांना बोलून द्या ना.
प्रश्न असा आहे, इंग्रज साहेब, तुम्ही बोलूनच देत अहो, आम्हाला बोलू तुम्ही आम्हाला बोलून देत नाही, आम्हाला बोलू द्या ना.
असं तुमचं म्हणणं आहे का? असं तुमचं म्हणणं आहे का? लंकेश साहेब वागत तसं मी वागतो. मग एवढे लोक आहेत बोलायला, म्हणले एकटाच आहे ना मी.
अहो साहेब, तुम्हाला अहो साहेब, नाही नाही, ऐका ऐका.
तुम्ही त्यांच्या बाजूचे का? तुम्ही त्यांच्या बाजूचे का?
तुम्ही दादागिरी करताय.
नाही.
दादागिरी करताय.
नाही, अजिबात नाही.
तुम्ही दादागिरी करताय.
अजिबात नाही.
दादागिरी करताय.
अजिबात नाही.
किती बोलता? आमचा प्रश्न समजून घ्या.
मग ते सगळे बोलायला असले तुम्ही त्यांच्या बाजूने म्हणले काय करणार?
अहो साहेब ऐका, मी त्यांचा पाहुणा नाही, माझा मुद्दा समजून घ्या. त्यांचं त्यांचं काय म्हणणं आहे,
तुम्ही प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित दिलं ते कशाला
हा, काय म्हणणं आहे त्यांचं?
त्यांचं काय म्हणणं आहे की अहो मला बोलू द्या ना.
हा, बोला ना, काय म्हणणं आहे त्यांचं?
निलेश लंके साहेबांनी या तालुक्यामध्ये दहशत माजवली, तालुका बिघडवला असा त्यांचा आरोप आहे.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. सर्वसामान्य कुटुंबातला माणूस येतो, त्याचं घर जाऊन पहा,
हा घरी
सुजवेकाचं घर पहा आणि त्याचं घर पहा.
विजूभाऊ आवटी, विजूभाऊ आवटी काय म्हणतायत?
कुटुंबातले सदस्य होऊ शकत नाही.
विजूभाऊ आवटी काय म्हणतायत?
काय म्हणतात विजय आवटी?
एक जुना मित्र त्यांना सोडून गेला, त्याची कारण तुम्हाला माहिती आहेत?
राजकारण, राजकारण.
तुम्ही माजी आमदारांना सोडलं,
सरपंच व्हायचं आणि मलाही सरपंच व्हायचे, मग आता फुटत ना.
ज्या माजी आमदारांनी तुम्हाला राजकारणात आणलं तुम्ही त्यांच्या डोक्यावर बसून आमदार झाले,
तसंच असतं ना, तसं असतं.
म्हणजे खाली बुडवायचं.
पवार साहेबांच्या बोलल्याशिवाय महाराष्ट्रात राजकारण चालत नाही.
त्याचं पोर पण खाली असतं, ती गोष्ट झालेली सध्या.
तसंच आहे ना, गावातही तसंच चालतं. समजा मी पहिलं
म्हणजे पुढे जायचं असेल तर ज्यांनी आपल्या राजकारणात आणलं त्याच्या डोक्यावर पाय ठेवायचं, तुम्हाला मान्य?
त्याच्या डोक्यात पाहिजे. यस यस.
हे तुम्हाला मान्य? बघा
ही संस्कृती आहे, ही संस्कृती आहे सर. तुमच्या समोरची हे जे विचार आहे का, हे विचार आम्हाला संपुष्टात आणायचेत, म्हणून आम्हाला डॉक्टर विखेंना मतदान करायचंय आणि त्यांना विजय करायचंय.
काय तुमचं काय मत?
हो, 100%. सगळे आता या ठिकाणी जवळजवळ 50 ते 60 लोक आहे. एक जवळजवळ 50 लोक, 50, जवळजवळ 40-50 लोकांचं.
पाच आहेत, पाच दादा, पाच आहेत दादा, दादा दादा, पाच माणसं आहेत, पाच माणसं आहेत.
चार 4 3 7 7.
त्याच्यामध्ये तुम्ही एकटे पवार साहेबांच्या बाजूने आहात.
नाही, ती बोलू नये.
तुम्हाला ऐका ऐका ऐका, तुम्हाला मनापासून सॅल्यूट आहे. प्रश्न असा आहे, चर्चा मुद्द्यावर, गुद्द्यावर नाही.
हा हा, मुद्द्यावर बोला ना.
मुद्द्यावर हा, मग तुमची भाषा गुद्द्यावरची आहे.
मुद्दा नको, गुद्दा नको, मुद्द्यावर बोला.
तुम्ही तब्येतीवर जाऊ नका, तुम्ही तब्येतीवर जाऊ नका.
नाही, अजिबात अजिबात नाही. तब्येतीचा विषय नाही हो. तब्येतीला काय 100 किलोला 50 किलोला चितपट करतो,
प्रश्न असा आहे, प्रश्न असा आहे,
अशी
त्याचं काय?
कसं आहे ऐका,
सर, अशी गोष्ट आहे, ऐका ना सर, अशी गोष्ट आहे का आज तुम्ही फक्त इथं असल्यामुळं हे शांतता आहे, आणि जर तुमच्या जागेवर आता तुम्ही नसते ना इथं लगेच ही गोष्ट आम्हाला मोडून काढायची, ही गोष्ट आम्हाला मोडून काढायची.
काय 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 तुमचं आरोप काय होतोय? आरोप होतोय, तुमचा आरोप होतोय.
हो, खेळीमेळीत होऊ द्या, खेळीमेळीत होऊ द्या, अजिबात नाही. खेळीमेळीत होऊ द्या.
खेळवे तर आम्ही सत्य परिस्थितीवर बोलणार आहे.
आता जिल्ह्याचे
काय विचारतो गोंगडे वातावरण
नाही आम्ही
प्रशासकीय अधिकारी,
तालुका पाहा ना, तालुका पाहा ना.
एक मिनिट, एक मिनिट, ऐका हो, ऐका.
थांबा एक मिनिट ऐका.
जिल्ह्याचे प्रशासकीय अधिकारी कलेक्टर यांना कलेक्टर म्हणतात. ही यांची संस्कृती.
याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
सर्वसामान्य माणसाला जर अधिकारी न्याय देत नसेल तर त्याला वठणीवर आणावं लागतं. भले लंके साहेबांची भाषा कमी जास्त झाली असेल, परंतु एखादा अधिकारी मगरूर असेल आणि गरीबाला न्याय देत नसेल तर वठणीवर आणावं लागतं. मी लंके साहेबांचं समर्थन करत नाही. मतदारांनो, कोणाला निवडून द्यायचं, कोणाला घरी बसवायचं हा तुमचा प्रश्न आहे.
आता जेवढी दादागिरी.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये लढत अतिशय काट्याची होते. सुजय विखे की निलेश लंके अशा प्रकारची लढत होते. मतदारांना कोणाला निवडून द्यायचं प्रश्न तुमचा आहे. जो तुमचे सुखदुःख सोडवील, जो तुमचे प्रश्न मार्गी लावील त्याच्याच पाठीशी उभे राहा.
आम्हाला तोच लागतो.
सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Takale Dhokeshwar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.